पिवळे तांबूस ऊन कोवळे पसरे चौफेर, ओढा नेई सोने वाटे वाहुनिया दूर. झाडांनी किती मुकुट घातले डोकीस सोनेरी, कुरणावर शेतात पसरला गुलाल चौफेरी. हिरवे हिरवे गार शेत हे सुंदर साळीचे, झोके घेती कसे चौकडे हिरव्या गालीचे. सोनेरी मखमली रुपेरी पंख किती कांचे, रंग किती वर तऱ्हे तऱ्हेचे इंद्रधनुष्याचे. झुळकून सळकन इकडून तिकडे किती दुसरी उडती, हिरे मानके पाच फुटोणी पंखची गरगरती. पहा पाखरे चरोनी होती झाडावरी गोळा, कुठे बुडाला पलीकडील तो सोन्याचा गोळा.